अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. आपल्या भक्तिमय चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्ष्मी देवीची चमत्कारिक अशी अद्भुत कथा ऐकायला मिळणार आहे, जी कथा ऐकल्याने कुठलाही स्त्री पुरुष कधीही गरीब राहत नाही. या जन्मात काय तो कुठल्याही जन्मामध्ये गरीब राहत नाही. लक्ष्मीची कृपा सदैव त्याच्यावरती प्रत्येक जन्मात राहते. म्हणून अशी ही कथा सुरुवाती करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की कथा शेवटपर्यंत ऐका, कारण अर्धवट ज्ञान खूप घातक असू शकते. म्हणून शेवटपर्यंत ऐका. मला नक्कीच खात्री आहे की ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याने तुमच्यावर लक्ष्मीची कृपा नक्की होणार. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ओम लक्ष्मी नारायण नम असं टाईप करा. हिंदू धर्मामध्ये गुरुवार हा अत्यंत धार्मिक असा दिवस आहे. हा वार श्री दत्तात्रेयाचा असला तरी या दिवशी ब्रह्म, विष्णू, महेशांच्या दिव्य शक्तीचे तेज श्री महालक्ष्मी देवीला प्राप्त होत असते. दुसरे असं की दत्तात्रेय हे महालक्ष्मीचेच एक रूप आहे. लक्ष्मी ही विष्णूची पत्नी आहे आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी गुरुवार हा लक्ष्मीच्या उपासनेचा दिवस मानला आहे. या दिवसाच्या प्रभावामुळे नियतीचे बंद दरवाजेही उघडतात. त्यामुळे कुंडलीत गुरु बलवान असणे आवश्यक आहे. कुंडलीत बृहस्पती कमजोर असेल किंवा शुक्र, बुध किंवा राहू सोबत असेल तर गुरुवारी व्रत करून गुरूंची पूजा करावी. गुरुवारी व्रत पाळल्यास वैवाहिक जीवन सुखी होते. लवकर विवाह, दीर्घायुष्य आणि सौभाग्य लाभण्याची शक्यता असते. त्यामुळेच मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी व्रत सांगितले जाते. आज लक्ष्मी व्रताची हीच कथा गुरुवारीच हीच कहाणी आपण वाचणार आहोत. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दरिद्र दूर होते. महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते.
लक्ष्मी देवीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री लक्ष्मी देवीचा आणि दत्तांचा जयघोष करायला विसरू नका. तुमचे भाग्योदय होईल आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी भाग्य होते आणि तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्कीच शेअर करा. सर्वांच्या परिचयाचा असलेला श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. सौराष्ट्राचा एक राजा होता, त्याचे नाव भद्रश्रवा होते. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. त्याच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होतं आणि दिसायला अतिशय सुंदर होता, मात्र प्रचंड अहंकारी होता. सुख समृद्धी ऐश्वर्यात राणी लोळत होती. एके दिवशी लक्ष्मी देवीने विचार केला की मी भद्रश्रवा राजाकडे काही दिवस जाऊन राहते, त्यामुळे त्यांच्या संपत्तीत अधिकच वाढ होईल, परिणामी प्रजाही सुखी होईल. मी जर कोणा गरिबाकडे गेले तर स्वार्थाने तो स्वतःचे हित पाहिल. म्हणून लक्ष्मी देवी वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण करून भद्रश्रवा राजाच्या दरबारी येते. वृद्ध स्त्रीचे रूप धारण करून तिच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज होते. तिला पाहताच दरबारातील एका दासीने तिची विचारपूस केली. त्यावर वृद्ध स्त्रीच्या रूपातील लक्ष्मी देवीने सांगितले की तुझी राणी मागच्या जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती. लक्ष्मीचं व्रत होतं. ते पाहिल्यानंतर तीही त्या व्रतात सहभागी झाली. व्रतात इतकी रमली की ती आपले दुःख विसरली, तिचं दारिद्र्य नष्ट झालं. लक्ष्मीची कृपा झाली आणि तिची परिस्थिती सुधारली. कालांतराने ती मरण पावली आणि पुढील जन्मात भद्रश्रवा राजाची राणी झाली. राणी झाल्याने ती भद्रश्रवा म्हणून त्याचीच आठवण करून लागली. तसंच महालक्ष्मीच्या व्रताची महती वृद्ध स्त्रीरूपी लक्ष्मी देवी दासीला ऐकवते. त्यानंतर दासी महालात जाऊन राणीसाहेबांना वृद्ध स्त्री सांगितलेली माहिती ऐकवते. मात्र राजवैभवात लोळणाऱ्या तिला या गोष्टीचा प्रचंड राग येतो आणि बाहेर येऊन ती दारात उभी असलेल्या वृद्ध स्त्रीरूपी लक्ष्मीचा अपमान करते. झालेला अपमान सहन न झाल्याने लक्ष्मी देवी तिथे थांबत नाही.
बाहेर पडत असताना तिला राजकुमारी श्यामबाळ भेटते. श्यामबाळाला वृद्ध स्त्री घडलेला प्रकार सांगते. त्यावर श्यामबाळ वृद्ध स्त्रीची माफी मागते. देवीला तिची दया येते आणि ती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व पटवून देते. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असतो. श्यामबाळा मनापासून गुरुवारचे व्रत करते. देवीच्या कृपेने तिचा विवाह सिद्धेश्वर राजाचा पुत्र मल्हाधर यशाचे होते. तिला सुख, समाधान, ऐश्वर सारं काही प्राप्त होतो. पतीसोबत आनंदाने ती राहते, आपलं जीवन जगू लागते. श्री स्वामी समर्थ. जय.